शुद्ध अश्विन घटस्थापने 3 ऑक्टोबर रोजी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचे हे 9 दिवस पावन दिवस सर्वांना शुभमय व मंगलदायक जावो हे देवाचरणी प्रार्थना. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेची तयारी सकाळपासूनच चालू होती. देवाची खोली स्वच्छ करून नंतर मी घटाचे सर्व सामान घेऊन आले. नंतर मी व माझ्या सासूबाईंनी दोघींनी मिळून आम्ही घटस्थापनेची तयारी चालू केली, कारण की मुहूर्तही सकाळचा एक होता व 12 नंतर 12:51 नंतर एक होता, म्हणून परत नंतर राहूकाळ असे टप्प्याटप्प्या मुहूर्त होते. त्याच्यामुळे राहूकाळात घटस्थापना करायची नव्हती. दुपारी 1:30च्या नंतर परत राहूकाळ लागणार होता. त्याच्यामुळे आम्ही घटस्थापना दोघींनी मिळून छानपैकी तयारी चालू केली. आम्ही अगोदर 9 पानाची म्हणजे नागिनाच्या पानाची माळ तयार केली, कारण की पहिली माळ आज नागिनीच्या पानाची असते, म्हणून म्हणजेच विड्याची पानाची ते मी माळ तयार करून घेतली व कलशाला लावण्यासाठी एक माळ म्हणजेच घटाला लावण्यासाठी एक माळ, अशा 2 माळा तयार केल्या. एक 9 पानाची केली व एक 5 पानाची केली. अशा प्रकारे मी 2 माळा तयार केल्या. माझ्या माळा तयार करून झाल्या तोपर्यंत सासूबाईंनी देवपूजा चालू केली, कारण की आज देवपूजा केल्यानंतर डायरेक्ट दसऱ्या दिवशी देवपूजा करावं लागते व देवही आज स्वच्छ करते व नागिनाच्या पानावरतीच देवांची पूजा करावी लागते. नंतर मी येथे अशा प्रकारे पंतरवाळी घेतली, कारण की पंतरवाळीवरतीच घट बसवावे लागतात. नंतर नारळाचा कलश घटापाशी मांडायचा होता, म्हणून त्याला त्याचे तिलक करून घेतले. कलशामध्ये 1 रुपयाचे नाणे टाकायचे, कारण की ते नाण्याशिवाय कलश अपूर्ण असतो.
परवा एक रुपया हा बस.
त्यालाही 5 नागिनेचे पानं म्हणजे विड्याचे पानं लावून घ्यायचे व त्याच्यावरती नारळ ठेवायचा. आज नागिनाच्या पानाचे खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे नागिनीचे पानं ह्या पूजेसाठी लागतातच. घटाचे सर्व सामान मी बाजारातून घेऊन आलते.
सासूबाईंनी इकडे घट पंतरवाळी बसवण्यासाठी सुरुवात केली. अशा प्रकारे माती चाळून घेतली होती. नंतर त्यात सर्व धान्य मिसळले व थोडा पाण्याचा शितोडा देऊन घट त्याच्यावरती स्थापित केले. हे धान्य आपल्याला मातीमध्ये घालायचे, म्हणजे ते 9 दिवसात पूर्ण उगवून मोठे होते.
थोडस वरती टाकायला ते गट भरून आणावं लागेल ना. हा, दाखव.
घटाला अशा प्रकारे नाडापुडी लावून घ्यायची व नंतर त्याला 5 पानाची नागिनीची माळ केली, ती नागिनीच्या पानाची माळ केली ती घटाला लावून घ्यायची. सासूबाई असं पाणी लावत आहे तसं मातीला पाणी टाकायचे. घट भरून घटाला अशी माळ लावायची व त्याला हळदी कुंकवाचे 5 ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यायचे. नंतर आपल्याला ह्या मातीमध्ये म्हणजे घट स्थापित करायचा. पंतरवाळी खाली ताट ठेवले म्हणजे ते हलत नाही व घटही चांगला उगवून निघतो. अशा प्रकारे घटाची स्थापना पूर्ण करून घ्यायची. घटाचे 2 मुहूर्त आहेत घटस्थापना करण्याचे. एक तर सकाळी 6 ते 7:15 वाजेपर्यंत, नंतर 12:45च्या दरम्यान ते 1:30 वाजेपर्यंत, नंतर राहू काळ आहे, त्याच्यामुळे ह्याच वेळेत घटस्थापना करून घ्या. नंतर मी सासूबाईंनी घट स्थापित केल्यानंतर माळ घातली. 9 पानांची माळ आज लागली. नागिनांची पानांची माळ आज पहिल्या दिवशी असते. नंतर मी कलशाची पूजा करून कलश स्थापित केला. एका साईडला दिवा प्रज्वलित करण्यासाठी ठेवला होता.
नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापनेचा 3 ऑक्टोबर दिवशीचा पहिला मुहूर्त म्हणजे घटस्थापना. हा दिवस सर्वांना सुखमय, शांत व भरभराटीचा जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. उदबत्ती लावली, दिवा लावला, नंतर आरती केली. नंतर घटाचे व देवी मातेचे दर्शन घेतले. आपण जो अखंड दिवा लावणार आहे त्याचेही मी पूजन करून घेतले. घटस्थापनेच्या वेळेस विड्याचे पानाचेही खूप महत्त्व असते. एक विडा देवापुढे मांडला. रांगोळी काढून घटाची स्थापना केली. Thank you.